लातूर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. या अवकाळी पावसाचा फळभाज्या आणि पालेभाज्यांना तडाखा बसलाय. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ येथील एका शेतकऱ्याच्या तीन एकरातील कांदा पिकाचे अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर रेणापूर तालुक्यातील रामवाडी येथील एका शेतकऱ्याच्या साडेचार एकरातील कोथिंबिरीला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. अवकाळीमुळे हातचे पीक गेल्याने शेतकऱ्यांचे किमान तीन ते चार लाखांचे नुकसान झाले असून त्यामुळे शेतकरी अडचणीत आले. दरम्यान शिरूर अनंतपाळ येथील पिकांच्या नुकसानीची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी राष्ट्रवादीने केली आहे. पाहुयात.
हा मामा, काय नाव आहे, गाव कोणतं आहे आणि किती कोथिंबीर लावली होती तुम्ही?
कोथिंबीर साडेचार एकर लावल्या. हां, दीड एकरचा प्लाट गेला आहे. साडेतीन एकर पाण्यात गेले वाहून. आता वापराले पेरल्यालं वापरत नाही आता. हां,
किती खर्च आला होता, किती लावली होती कोथिंबीर?
साडेचार एकर कोथिंबीर लावली, दोन लाख रुपये खर्च झाला.
हं.
हां,
काय झालं आता त्या कोथिंबीरचं, कशामुळे?
का पाण्यानं वाहून गेली साहेब.
हं.
हां, नुकसान झाले समजे, झडून गेली पार.
बघा, शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये अ, शिवणे, राजकुमार शिवणे ह्यांच्या शेतात मी आता आलेलो आहे. हे तीन दिवसापासून जे आपला लातूर जिल्ह्यावर पाऊस पड पावसाचा कहर होत आहे, त्या प- अवकाळी पाऊस, त्याचे परिणाम काय झालेत बघा. त्यांनी अ, नाशिकहून रोपं आणून येत- या ठिकाणी कांदा लावलेला आहे आणि आता वीस ते पंचवीस तारखेच्या मेच्या दरम्यान हा कांदा निघणार होता. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचं एवढं शेतात पाणी पडलं की सगळा कांदा वाहून गेलाय. सगळं त्याचा बिचाऱ्याचं जवळपास चार पाच लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. तर या निमित्तानं माझी लातूर जिल्ह्यातल्या प्रशासनाला विनंती आहे, संबंधित तालुक्यातल्या त तहसीलदार असतील आणि बाकीच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की तात्काळ या अ, शेतकऱ्याच्या शेताचा पंचनामा करावा आणि त्यांना तात्काळ या ठिकाणी नुकसान भरपाई मिळवून मिळवून द्यावी, ही माझी त्यांना विनंती आहे.